नाही. कोणते साधू संत म्हटले नाही संसारच करत बसा, परमार्थ करू नका असे म्हटले नाही. परमा संसारच करा आणि परमार्थ करू नका असे म्हटले नाही. संसारही करा, परमार्थही करा.
वेदशास्त्र उभारी बाहे सदा, वेदशास्त्र उभारी बाहे सदा.
वेदशास्त्र बाहे बाहे सदा, वेदशास्त्र बाहे बाहे सदा.
जीव वेगुकरी आसोनी संसारी जीव वेगुकरी,
असोनी संसारी जीव वेगुकरी, असोनी संसारी जीव वेगुकरी.
वेदशास्त्र उभारी.
सदा, वेदशास्त्र उभारी सदा, वेदशास्त्र उभारी बाहे सदा, वेदशास्त्र उभारी बाहे सदा.
असोनी संसारी जीवे वेगू करीन वेदशास्त्र उभारी पाय सदा. तुम्हा आम्हाला काय करायचं आहे तर संसार करत करत परमार्थ साधायचा आहे. कारण हा नरदेह पुन्हा तुम आम्हाला तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा मिळणार एकदाच मिळाल. लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा फिरून जर तुम्हा आम्हाला हा नरदेह प्राप्त झालाय आणि आज या परिसरामध्ये हा अखंड हरिनामाचा सप्ताह तुम्हा आम्हासाठी आहे. तुम्ही बघा ना, असं तीन प्रकारे म्हटलं जातं की जिथे आमंत्रण असेल तरच जावं, नाहीतर काय अपमान होण्याची दाट शक्यता आहे. आणि जिथे आमंत्रण असलं तरीही जाऊ नये. असं कोणतं धर्ममंडप आहे की कोणतं काय आहे? बघा ना, आपल्या जर कोणी लग्नाचं आमंत्रण केलं, लग्नपत्रिका तुम्हा आम्हाला आली कोणाची तरच जावं लग्नासाठी, नाहीतर जाऊ नये का अपमान होण्याची दाट शक्यता आहे. आणि कुठे तर राजकारणामध्ये जरी आमंत्रण असेल तरीही जाऊ नये. आणि एक असं धर्ममंडप आहे इथं कोणी आमंत्रणाची अपेक्षा किंवा काही करू नये असं हे धर्ममंडप आहे. आणि या धर्ममंडपामध्ये असं कोणी येत नाही. तुम्ही तुम्ही कितीही प्रयत्न करा, समोरून जातील परंतु मेल बसणार धर्म. तुम्ही जरी तुम्ही म्हणाल बघा ना, आपली कधी कधी इच्छा नसते तरी सुद्धा आपण धर्ममंडपामध्ये येऊन बसतो. तुमची नसली इच्छा पण त्या भगवंताची इच्छा आहे, त्या भगवंताची. कारण काय या धर्ममंडपात ज्यांनाच बोलवतात. अरे सपने तो हर कोई देखता है और वो सजाते भी है, लेकिन सबके सपने सच नहीं होते. इसी प्रकार इस धर्म मंडप में आना तो सब ही चाहते हैं, लेकिन वही आते हैं जिसे मेरे श्रीपाद बाबा बुलाते हैं. विठ्ठल विठ्ठल.
आता तुम्हा आम्हाला बोलावलंय ना, मग काय करायचंय? तर अंतरंगातून ते कीर्तनाच्या माध्यमातून कीर्तन करणं महा का परमार्थ? कीर्तन करणं, आता जरी मी इथे कीर्तन करते मग तुम्हाला वाटतं ताई परमार्थ करते, नाहीये, ही दवंडी आहे. जे जे आपण अशी ठावे इतरांशी सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकल जन, बाबा म्हणायचे. आता आईंची उपस्थिती जास्त आहे बघा. आपण जेव्हा भाजी बनवतो, पहिल्यांदा जर का सून भाजी बनवली आणि ती जर का चांगली झाली, आपण चार घरांमध्ये जाऊन सांगतो भाजी चांगली झाली, पहिल्यांदाच बनवली. मग माझे बाबा म्हणायचे जर भाजीचा अनुभव चार घरांमध्ये जाऊन सांगते, मग नामाचा अनुभव, नामाचा अनुभव सांगू नाही का? साधू संतांना अनुभव आला तेव्हा त्यांनी जगापुढे. आता साधू संतांची गाथा, ज्ञानेश्वरी, दासबोध हे सारखे ग्रंथ खोटे आहेत का? तुकाचा कोनिया सांगे मज अनुभव अंगे, मज अनुभवे अंगे, मज अनुभव अंगे. तुकोबाराई चापलं सेवितो हा रस वाटितो आणि का घ्या रे होऊ नका रानभरी. बाबांनी तुम्हा बाबांचं श्रीपाद बाबांकडून जे अनादिकालाचं परब्रह्म तत्व ज्ञान आलंय ते बाबांनी जसंच तसं देण्याचा प्रयत्न तुम्हा आम्हाला करतात, पण घेणाऱ्याने व्यवस्थित घेतलं पाहिजे. ते पावनच आहे, नाम पावन पावन, त्याहून पवित्र आहे कोण. आता ज्यांच्याकडे जे अनादिकालाचं परब्रह्म तत्व नाम आलंय, साधं सुद्धा भाग्य नाहीये मायबाप आपले. अनंत जन्मीचं सुकृत पात्रामध्ये असावं लागतं, तेव्हा ही महात्म्यांची गाठभेट होते. आणि तू मामापर्यंत आलेले जे नाम आहे ते कालाच तेहतीस कोटी देव असले म्हणून तेहतीस कोटी देवांचे मंत्र उच्चारायचे का? मंत्र उच्चारायचे असेल तर तुकोबाराय उगाच कशाला म्हटले असे नाम पावन पावन त्याहून पवित्र आहे कोण? कशाला प्रश्न केला असता? तेहतीस कोटी देवाच्या मंत्रांपैकी जर अनादिकालाचं नाम पवित्र आहे, मग ते नाम सोपं आहे का? नाम सोपं आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वहुनी, शहाणा तो धनी घेत असे, परंतु परमार्थामध्ये शहाणं व्हावं लागतं. परमार्थामध्ये शहाणं व्हावं लागतं. आणि एकदा का आपण शरण गेलो, नम्र झाले भूता तेने कोंडिले अनंता. नम्र व्हावं लागतं अगोदर, पहिली गोष्ट परमार्थामध्ये यावं झालं तर. आणि एकदा का आपण नम्र झालो तर त्या देवाची आणि तुम्हा आम्हाची भेट झाल्याशिवाय राहत नाही. जीव शिव दोन्ही कुंटे आणि लावून या प्रपंचाची बोटे. जीव शिव ऐक्य करायचं झालं तर गुरुला शरण जावं लागतं. मग जायचं कसं?
तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगरवत्ता करावे दास्य सकल. तनाने मनाने धनाने तुम्ही तनाने मनाने आणि अंतरंगाने त्या महात्म्यांना शरण गेलो पाहिजे. आणि एकदा का शरण गेलो तर जीव शिव ब्रह्म एक झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्यासाठी तुम्हा आम्हाला गुरु करावा लागतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, गुरु केल्याशिवाय मार्गस्थ नाही, गुरु केल्याशिवाय मार्ग नाही. मग यासाठी तुम्हा आम्हाला गुरु करावं लागतं, यासाठी शरण जावं लागतं कोणाला तरी. आणि ते नाम जर का प्राप्त करायचं झालं, अनादिकालाचं परब्रह्म तत्व नाम असणार आहे जी कुठून आलेली आहे. तुम्ही जर चांगला विचार केला तर पै सृष्टीची या उपक्रमा पूर्वी गा विरत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकलाची होता. मज सृष्टी मज ईश्वराते न ओळखे सृष्टीहीन न करू शके तो थोरू केला नामे एक. जर ब्रह्मदेवाला ब्रह्मदेवाला गुरु करावा लागतो, मग तुम्ही आम्ही गुरु करावं की न करावं? विठ्ठल विठ्ठल. गुरु केल्याशिवाय मार्गस्थ नाही आणि जीवनामध्ये गुरु करावा लागतो. मग गुरु कसा करावं? गुरु असावे बलकट, त्याचे धरावे मनगट आणि दोन प्रश्न विचारावे, मी कोण आणि देव कोण. मी आणि देव कोण आहे याचं जर का उत्तर देत असतील तर ते गुरु. मग त्यांना तुम्ही आम्ही शरण गेलो पाहिजे. आणि त्यांना एकदा का शरण गेलो काय होणार आहे? काना वचनाची या भेटी सरिसाच पै किरटी वस्तू होऊन उठी कवनू एकुजो. एकदाच का गुरुचं कान, गुरुचं वचन, शिष्याचं कान एकदा का एकत्र आलं करे ते अनादिकालाचं नाम तुम्हा आम्हाला एकदा कानामध्ये पेरलं. कानी जे पेरिले डोला ते उगवले आणि व्यापक भरला तोची हरी विठ्ठल विठ्ठल. मग ते नाम जर का तुम्हा आम्हापर्यंत आलं तर तुम्हा आम्हासारखं भाग्यवान असं कोण नाही. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलंय, नाम जप यज्ञ तो परम बांधू न शके स्नान आदी कर्मे, नामे पावन धर्मा धर्म नामच परब्रह्म वेदार्थे. नामाशिवाय पवित्र अशी गोष्ट नाही, हेच तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात.
नाम पावन पावन नाम पावन पावन नाम पावन पावन, नाम पावन पावन.
नामे पावन पावन त्याहून पवित्र आहे कोण। त्याच्याशिवाय कोणताच गोष्ट पवित्र नाहीये. म्हणून तुकोबाराय तुम्हा आम्हाला सांगतात, हा करुणी सांगे तुका, हा करुणी सांगे तुका, हा करुणी सांगे तुका, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका.
नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका.
तुकोबाराय सांगतात, हा करुणी सांगे तुका, नाम घेता राहू नका, कुणी राहू नका. ज्याला ज्याला नरदेह प्राप्त झालाय त्यांनी गुरु करून ते अनादिकालाचं नाम प्राप्त करून घ्या. साधू संतांपर्यंत हे नाम आलं, त्यांनी त्यांच्यापर्यंत ठेवलं नाही, तुम्हा आम्हाला वाटण्याचा प्रयत्न केला आणि याच्यामध्ये साधू संत विलीन झाले, स्वतःला आत्मसात करून घेतलं. माझी मीराबाई म्हणते, कोई रोके नहीं कोई टोके नहीं, मीरा गोविंद गोपाल गाने लगी.
बैठी संतों के संग रंग मोहन के रंग, मीरा प्रेमी प्रीतम को मनाने लगी, वो तो गली गली हरि गुण गाने लगी। कैसी लागे लगन मीरा हो गई मगन, कैसी लागे लगन मीरा हो गई मगन, वो तो गली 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 हरि गुण गाने लगी। कैसी लागे लगन मीरा गई मगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन।
मीराबाईंनी स्वतःला आत्मसात करून गेल्या भगवंताच्या नामामध्ये. राधा राणी सुद्धा म्हणते, हरी हरी म्हणता वेडी झाली राधा, हरी हरी म्हणता वेडी झाली राधा, संसाराची कांता विसरून गेली, संसाराची कांता विसरून गेली. एवढी अवस्था महात्म्यांची झाली. मग तुम्हा आम्हाला वाटत नाही का आम्ही सुद्धा त्या भगवंताच्या नामामध्ये विलीन झालो पाहिजे? विलीन म्हणजे काय, तर तुम्ही सर्व काही करा, घरातलं करत असताना सुद्धा, संसार करत असताना सुद्धा मुखामध्ये भगवंताचं नाम तुमच्या आमच्या आलं पाहिजे. अरे जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो और प्रेम करो भगवान से. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
वेळ काढावा लागतो, कामामध्ये काम वाचे म्हणा राम राम. रामाचं नाम मुखामध्ये येण्यासाठी भाग्य लागतं. आज ज्यांच्या ज्यांच्या मुखामध्ये नाम आहे, ज्यांच्या ज्यांच्यामध्ये बाबांची सांगड झाले त्यांना त्याचा अनुभव असेल. ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी गळ्यामध्ये माल घातली असावी त्यांना ते नामाचा अनुभव असेल. तुम्ही आम्ही बाकीचे म्हणणार, जर तुम्हाला तो अनुभव घ्यायचा असेल तर गुरु करावा. गुरु केल्याशिवाय मार्गस्थ नाही. संसाराचा अनुभव असतो. तुम्ही आम्ही काय करतो, संसाराचा अनुभव इतरांना सांगत बसतो. संसाराचा अनुभव कितपर्यंत मर्यादित आहे? संसाराचा अनुभव मर्यादितच आहे. आपण बघा ना, जर का आपलं घर असेल, आपलं स्वतःचं घर असेल, कोणासाठी असतं ते? आपल्या पुरतच मर्यादित आहे ना, की म्हणू की आमच्या पूर्ण वापी गावाचं हे घर आहे म्हणून, वापी शहराचं हे आमचं घर आहे असं म्हणू का? नाही. बायको कोणाची असेल? आपली स्वतःची सांगू की इतरांची सांगू? म्हणजे काय सांगायचं तात्पर्य काय आहे? तर हे सगळं संसाराचा अनुभव तुम्ही आम्ही सांगू, हे मर्यादित आहे. पण साधू संतांची ज्ञानेश्वरी गाथा, भागवत, अमृतानुभव हे विश्वव्यापक आहे. हे साधू संतांचा अनुभव त्यांनी तुम्हा आम्हा पुढे मांडलंय. हे अनुभव तुम्ही आम्ही सांगलं पाहिजे. आज या धर्म बताए बात
बिना कोण
गुरु बिना कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे। हे बड़ा विकट यमधार, बड़ा दीपक है यमधार, गुरु बिना कौन बतावे पार, गुरु बिना कौन बतावे पार।
गुरुशिवाय मार्गस्थ कोणी करणार नाहीये. तुम्ही आम्ही बघा, परमार्थामध्ये काय करायचं आहे तर परमार्थामध्ये तरुण पिढीची आवश्यकता आहे. परमार्थामध्ये म्हातारपणी झाल्या कोणी परमार्थाला लागेल, पण तरुणपणी परमार्थाला लागणं, तुम्ही आम्ही चांगला विचार करा. आज भगवंताचा शिव महापुराण कथेला आजपासून सुरुवात झाली, बरोबर आहे की नाही? सकाळी आपण देवाचे सर्व सर्व देवांची आज आपण पूजा केली, त्यांना आपण कालची कुजलेली फुलं अर्पण केली की ताजी ताजी फुलं देवाला अर्पण केली, चांगली फुलं अर्पण केली ना. मग परमार्थाला जर लागायचं आलं, मग म्हातारपणी झाल्यावर देवाला शरण जाऊन काय अर्थ आहे का? तरुणपणीच परमार्थाला लागलं पाहिजे. आणि तेव्हा का जेव्हा आपण लागू, तुम्ही बघा काल छत्रपती शिवाजी महाराजांचं काय होतं, जयंती मोठ्या उत्सवाने साजरी झाली. युवा पिढी, युवा तरुण पिढी मोठ्या जल्लोषाने जयंती साजरी करतो, पण त्यांच्याकडून आपण आदर्श घेतला पाहिजे. काय आदर्श घेतला पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षामध्ये स्वराज्याची स्थापना केली, स्वराज्याची शपथ घेतली, सोळाव्या वर्षामध्ये तोरणा किल्ला जिंकला. ज्ञानेश्वर माऊलींनी सोळाव्या वर्षामध्ये ज्ञानेश्वरी, आद्य शंकराचार्यांनी सोळाव्या वर्षामध्ये ज्ञानेश्वरीवर निरूपण केलं. तरी सुद्धा तो आता जर या महात्म्यांनी जर सोळाव्या वर्षामध्ये एवढं काही केलं, विवेकानंदांनी सोळाव्या वर्षामध्ये देश पर्यटनाला निघाले, आणि तुम्ही आम्ही म्हणतो सोळाव्या वर्ष काय म्हणतो, सोळाव्या वर्षी महात्म्यांकडून आदर्श घेत नाही, जे घ्यायला पाहिजे ते घेत नाही, जे नको ते घेतल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल.
विठाला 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 विठाला।
आता भगवान भोले बाबांची जी अवस्था झाली, भगवान भोले बाबांसारखं भोले असं दैवत कोणी नाही. त्यांच्यासारखे लवकर प्रसन्न होणारे सुद्धा भगवंत देव नाहीये. एवढं भोलं आहे की स्वतःची पत्नी सुद्धा रावणाला देण्यासाठी तयार झाले. एवढं नव्हे नव्हे तर विष सुद्धा प्राशन करायला मागे पुढे पाहिलं नाहीये. पण तुम्ही एवढं पण भोले समजू नका, जर का त्यांनी त्यांचं कुठलं तिसरा डोला जर का उघडला तर त्यांच्यासारखं क्रोधित सुद्धा कोणी नाहीये.
तिसरा डोळा.
पण ते शिवबाबा एवढे भोले आहेत. आणि बघा ना, भगवान भोले बाबांची जी अवस्था झाली, जेव्हा समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर निघाली, त्याच्यामध्ये विष सुद्धा होत. बाकीचे देव नव्हते का मग? कोणी विष घेतलं का? भोल्या माणसालाच पहिलं पुढाकार, कोणी अंगाशी आलं नाही. भोले बाबांना नमन केलं आणि भोले बाबांना ते विष प्राशन केलं. जसं का माझ्या भोले बाबांनी विष घेतलं, कंठामध्येच राहिलं, खालीही जात नाही, बाहेरही पडत नाही. मग काय झालं? लाही लाही झाली पूर्ण शरीराची. भगवान भोले बाबांची लाई लाई झाली. मग लाई शांत करायची होती, त्यासाठी त्याही उपाय सुद्धा केले. गळ्यामध्ये सर्प घातला. सर्प कसा असतो तर शीतल असतो. गळ्यामध्ये घातला तरी सुद्धा दाह शांत होत नाही. मग काय करावं लागलं? जे त्यांनी केलं हेच तुकोबाराय या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये सांगतात.
आ शिव हरे तापला, आ शिव हरे तापला, शिव हरे शिव हरे तापला, शिव हरे तापला, शिव हरे तापला, शिव शिव
शिवे हलाहले तापला तोही नामे शीतळ.
झाला. भगवान भोले बाबांनी एकदा नाम घेतलं. कोणाचं नाम घेतलं? प्रभू रामांचं नाम घेतलं. हर आणि हरी हर आणि हरा काही वेगळं नाही. भजन करी महादेव.
हे श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, भजन करे महादेव, भजन करी महादेव, भजन करे महादेव. नाम तुझे सदा शिव, राम तुझे सदा शिव. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, भजन करे महादेव, भजन करे महादेव.
काय म्हटले? भजन करी महादेव. श्रीराम जय राम राम जपे सदा शिव नाम. रामाचं नाम नाम जपत होते भगवान भोले बाबा. आणि हर आणि हरा काही वेगळं नाहीये. जेव्हा का लंकेला जात असताना तुम्ही आम्ही भेट करतो, पण मालकऱ्याने तर मुलीच भेट करू नये. हर आणि हरामध्ये एकच आहे. जेव्हा प्रभू श्री रामचंद्र रावणाला मारण्यासाठी लंकेला जात असताना भगवान भोले बाबाची आराधना केली आणि रामेश्वरा येथे भग-, भगवान भोले बाबाची काय केली? स्थापना केली. तेथे भगवान भोले बाबाची रामेश्वरा येथे भगवान भोले बाबाची रामाने स्थापना केली. आणि हर हरे हरा काही वेगळं एकच आहे. कृष्ण विष्णू हरे गोविंद या नामाचेच निखल प्रबंध, माझी या आत्मचर्चा विषेद उदंड गाती. तो मी वैकुंठ नसे वेलो एक बानुबिंब इना दिसे, परी योगी यांची मानसे उमरडोनी जाय. परी तया पाशी पांडवा मी हरोपलो गिवसावा, जेत नाम घोष बरवा करती माझा. कृष्ण विष्णू हरे गोविंद या नामाचेच निखल प्रबंध, माझी या आत्मचर्चा विषेद उदंड गाती. मग जर देव वैकुंठामध्ये नाही, एकनाथ महाराज हरिपाठामध्ये म्हटलंय, वैकुंठी कैलासी तीर्थक्षेत्र तया विन टावरिता कोठे. तो जर का वैकुंठामध्ये नाही, कैलासामध्ये नाही, पंढरीमध्ये नाही, मग तो आहे कुठे? माझे भक्त गाती जेथे, माझे भक्त गाती जेथे, नारदामी उभा माझे जे ते भक्त माझे गुणगान गातात, मी त्यांच्या जवळच आहे. मागे पुढे उभा, मागे पुढे उभा, राये सांभाळीत आलिया गात निवाराया. तुमच्या आमच्या मागे पुढे आहे, फक्त त्याला मुखाने जपलं पाहिजे. त्यासाठी जपण्यासाठी काही लागतं का हो? तुकोबाराय म्हणतात असाल ते करा जे ते ते ते, कुठे जायची गरज नाही. माझे श्रीपाद बाबा म्हणायचे, कशाला पंढरी जातो रे भाऊ, कशाला जातो रे काशी, कशाला पंढरी जातो रे भाऊ, कशाला जातो काशी, आ, कशाला जातो रे भाऊ, कशाला जातो काशी, कशाला पंढरी जातो रे भाऊ, कशाला जातो काशी. नाम आहे त्याच्या पाशी रे काशी, नाम आहे त्याच्या पाशी, नाम पाशी रे काशी, नाम आहे त्याच्या पाशी. कशाला पंढरी जातो रे भाऊ, कशाला जातो काशी, कशाला पंढरी जातो रे भाऊ, कशाला जातो काशी. महात्मे म्हणायचे, अरे कशाला पंढरी जातो रे भाऊ, अरे कशाला जातो काशी, नाम आहे तया पाशी रे काशी, नाम आहे तया पाशी. तिथेच काशी आहे. मग तुम्ही आम्ही म्हणणार काशीला जायला नको का, पंढरीला जायला नको का? जायला पाहिजे. साधू संतही गेले, पण जात असताना कशा करिता गेले? तर सकल साधू संतांचा एकत्रित मेला होऊन जे जे आपणाशी ठावे इतरांशी सांगावे, साने करून सोडावे सकल जन. प्रत्येकाला अनुभव वाटण्यासाठी वारीला गेले. तुम्ही आम्ही म्हणणार काशीला जाऊन जर तुम्हा आम्हाला मरण आलं, तुम्ही आम्ही म्हणा आमच्यासारखं भाग्यवान कोण नाही. चुकीचं आहे. मरण झाले काशी परी, तरी ते ते नामच उद्धारी, नामाशिवाय उद्धार नाही. तर असं कोणी पण जाऊन काशीला मरण, नामाशिवाय उद्धार नाही. मग ते नाम नामाने उद्धार झालं पाहिजे. माझे श्रीपाद बाबा म्हणायचे, श्रीपाद बाबांनी जेव्हा जेव्हा या महात्म्यांपर्यंत त्यांनी स्वतःनी पाहिले, डोळ्यांनी अनुभव घेतला नाही का, ज्यांच्यापर्यंत जे नाम आलंय, ज्यांच्या नामानी हो ज्यांच्या नामानी, ज्यांच्या नामानी
ज्यांच्या नामाने फुलतो माझा मुखडा, श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा. ज्यांच्या नामाने फुलतो माझा मुखडा, श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा.
श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा.
श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा, श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा.
ज्याच्या नामाची कीर्ती आहे थोर, तो नाम घेऊन झाले मी विभोर. ज्याच्या
नामाची कीर्ती आहे थोर, नाम घेऊन झाले विभोर.
ज्याच्या नामाचा ज्याच्या नामाचा ज्याच्या नामाचा अनुभव रोकडा.
श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा, श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा, श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा.
त्यांच्या नामाने खुलतो माझा मुखडा. अरे त्यांचं नाम घेतल्याने अनुभव लगेच. तुम्ही बघा ना, आपण आई आपण काय करतो, चपाती बनवतो ना, पोली भाकरी बनवतो ना. जर का आपलं भाकरी भाजत असताना तवा, आपण काय म्हणतो, तवाच म्हणतात ना तुम्ही, खापरीला तव्याला जर का आपला चटका लागला हाताला, लगेच चटका लागतो की एक तासानंतर दोन तासानंतर लागतो? अनुभव आहे ना तुम्हा आम्हाला, लगेच लागतो. मिरची खाल्ली तिखट लागते की गोड लागते? तिखटच लागते ना. गोड खाल्लं तर गोडच लागणार, तिखट खाल्लं तर तिखटच लागणार. तुम्हा मला संसाराचा अनुभव, प्रपंचाचा अनुभव, मग परमार्थाचा. साधू.